नेहमी नेहमी तीस तीस मेथीची भाजी खाऊन कंटाळा असाल तशी ही ढाबा स्टाईल थोड्या वेगळ्या पद्धतीत चमचमीत मेथीची भाजी एकदा नक्की करून बघा. अजिबात या भाजीमध्ये मेथी कडू लागत नाही, म्हणजे लहान मुलं मोठी मंडळी भाजी कडू लागते म्हणून खात नसतील तशी ही भाजी त्यांना नक्की करून द्या. गॅरंटीने सांगते, एक पोळीऐवजी दोन पोळ्या तर नक्कीच खातील. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये पळीभर तेल मस्त कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये एक पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहे. तुम्ही ठेचून घेतल्या किंवा किसून घेतल्या तरीसुद्धा चालू शकेल. तर सुरुवातीला लसूण आपल्याला तेलामध्ये घालायचा आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः मिनिट दोन मिनिटं अगदी बारीक आचेवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. हलकासा रंग बदलला की यामध्ये अगदी पाव चमचा जिरं घालायचं आहे. आता सुरुवातीला जिरं घातलं असतं ते पटकन करपलं असतं किंवा रंग बदलला असता, म्हणून तेलावर असं हे लसूण छान परतून घेतल्यानंतर आपल्याला जिरं घालायचं आहे. लसूण परतून साधारणतः दोन अडीच मिनिटं झालेले आहेत. थोड्याशा गोल्डन रंगावर झालं की इथे आपण दोन मध्यम आकाराचे किंवा मोठा असेल तर एकच घ्या, अगदी बारीक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. जितका जमेल तितका बारीक कांदा आपल्याला चिरून घेणं गरजेचं आहे. कांदासुद्धा आपल्याला मोठ्या आचेवर साधारणतः एक दोन अडीच मिनिटं हलक्याशा बदामी रंगावर परतून घ्यायचा आहे. बघू शकता रंग छान बदललेला आहे. यावरच आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो तो सुद्धा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. जर लहान असेल तर दोन मध्यम आकाराचे घेऊ शकता. टोमॅटो सुद्धा दोन मिनिटं आपल्याला मध्यम आचेवर छान परतून घ्यायचा आहे. अगदी नरम झाला पाहिजे किंवा असा याचा रंग चांगला बदलला पाहिजे. तर अशी खमंग फोडणी आपली झालेली आहे. आता रोजच्या वापरातले काही बेसिक मसाले घालणार आहोत, ज्यामध्ये अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेला आहे, गरजेपुरतं किंवा अर्धा चमचा रोजच्या वापरातला साठवणीचं तिखट घालणार आहोत. जे घालत असाल ते घालू शकता, तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथे आपण एक चमचाभर कसुरी मेथी हाताने चोळून घालणार आहोत. कसुरी मेथी कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होते. आपल्या बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं किंवा एक्सपिरियन्स असतो किंवा हॉटेल किंवा ढाब्यामध्ये ना एक विशिष्ट अशी भाजीला चव येते, तर कसुरी मेथी किंवा किचन किंग मसाला यामध्ये वापरला जातो. तुमच्याकडे किचन किंग मसाला असेल तर अर्धा चमचा तुम्ही यामध्ये वापरू शकता किंवा नसेल तर थोडंसं गरम मसाला पाव चमचा पावडर वापरली तरीसुद्धा चालू शकेल. आता आपण तिखट जे वापरले त्यामध्ये भरभरून गरम मसाले होते, म्हणून मी अजिबात यामध्ये गरम मसाला पावडर वापरलेला नाही. एक दोन मिनटं आपण याला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. ही स्टेप खूप जास्त गरजेची आहे. हॉटेल किंवा ढाब्यामध्ये सुद्धा ही स्टेप फॉलो केली जाते. गॅस बंद करून एक पाच मिनटं आपण ही फोडणी थोडीशी कोमट करून घेणार आहोत. आता दुसरीकडे एका वाटीमध्ये अर्धा कप आणि शंभर ग्राम प्रमाणात दही घेतलेलं आहे.
आता ढाबा किंवा हॉटेलमध्ये ना या भाजीला फ्रेश क्रीम वापरलं जातं. आता तुमच्याकडे घरामध्ये फ्रेश क्रीम नसेल तसं हे दही वापरू शकता किंवा दुधाची साय असते ना ती अर्धा कप वापरली तरीसुद्धा चालू शकेल. आणि एक दोन मिनटं आपण याला फेटून घेणार आहोत, म्हणजे एक सारखी मस्त ती घट्ट होते. साधारणतः एक चार ते पाच मिनटं झालेली आहे. फोडणी बऱ्यापैकी इथे कोमट झालेली आहे. आता या स्टेजला फेटून घेतलेलं दही आपण यामध्ये घालणार आहोत. दह्याऐवजी तुम्ही जरी फ्रेश क्रीम घेताय, दुधाची मलाई चांगली फेटून घेताय तर ती सुद्धा तुम्ही या स्टेजला वापरू शकता. आता या मसाल्यामध्ये छान दोन मिनटं आपण एकजीव करून घेणार आहोत. असं केलं की काय होतं माहिती आहे का, ही फोडणी एक तर तिखट असते, यामध्ये दही मलाई किंवा असे हे फेटलेली जिन्नस घातली की ती पटकन फुटण्याची शक्यता असते. पण गॅस बंद करून फोडणी थोडी कोमट करून असं दही किंवा फ्रेश क्रीम जर तुम्ही घालताय तर ती अजिबात फाटत नाही, फुटत नाही. दही संपूर्ण मसाल्यांमध्ये छान एकजीव केली की गॅस आपल्याला चालू करायचा आहे आणि मध्यम आचेवर चांगलं तेल सुटेपर्यंत दोन अडीच मिनटं परतून घ्यायचं आहे. बघू शकता याला छान तेल सुटलेलं आहे, तरीसुद्धा इथे दही तुम्हाला फुटल्यासारखं दिसत नसेल. जर तुम्ही घरामध्ये असे हे पदार्थ करताय, तुमची दही फुटत असेल तर हे तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. असं हे छान तेल सुटेपर्यंत आणखीन दोन अडीच मिनटं आपण छान परतून घेतलेलं आहे. सगळा कच्चेपणा यातला कमी झालेला आहे. आता या साईडला मेजरिंग कपने एक कप किंवा दोनशे ग्राम प्रमाणात ताजा मटार घेतलेला आहे. सध्या हिवाळा सुरू आहे, बाजारात भरपूर मटार आहेत, अशा वेळेस तुम्ही ही मटार घालून तयार करू शकता. मटार तुम्ही फ्रोझन वापरला तरीसुद्धा चालू शकेल. फक्त फ्रोझन शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, हा कच्चा असल्यामुळे थोडा जास्त वेळ लागतो. मसाल्यामध्ये एक दोन मिनटं मटार चांगला परतून घेतलेला आहे, याला सुद्धा बऱ्यापैकी तेल सुटलेलं आहे. आता चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आणखीन एक आणि महत्त्वाची गोष्ट, दही घातल्यानंतर पटकन मीठ घालायचं नाही, थोड्या वेळानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे आपलं दही अजिबात फुटणार नाही किंवा फुटण्याचे चान्सेससुद्धा राहणार नाही. अगदी सुंदर मस्त तेल सुटलेलं आहे आणि रंगसुद्धा मटारचा अगदी छान आलेला आहे. आता ज्या भांड्यामध्ये वाटीमध्ये दही फेटून घेतलेलं होतं त्यामध्येच अर्धा कप आपण पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी घालू शकता. साधं पाणी वापरलं तरीसुद्धा चालू शकेल, कारण मटार आपल्याला सुरुवातीला शिजवून घ्यायचं आहे, तर सुरुवातीला थोडंसं पाणी घालायचं आहे. हलकीशी उकळी आली की आपण झाकण लावून मटार शिजत ठेवणार आहोत. मेथीची भाजी बनवतोय तर मेथीसुद्धा आपण इथे घेतलेली आहे. तर एक मध्यम आकाराची मस्त ताजी टवटवीत हिरवीगार मेथी आपण इथे देठांसहित निवडून घेतलेली आहे. कपाने मोजाल तर साधारणतः चार कप, एक कप मटार असेल तर चार कप आपल्याला इथे मेथी घ्यायचं आहे. थोडीशी देठं घेतली तरीसुद्धा चालू शकेल. आणि रफली किंवा मोठी मोठी आपण ही चिरून घेणार आहोत. अगदी बारीक बारीक चिरून घेण्याची तशी गरज लागत नाही. आता इथे मेथी चिरेपर्यंत इथं साधारणतः एक दोन ते अडीच मिनटं झालेली आहेत. आता मटार शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. अगदी मौसूद मस्त मटार शिजून तयार आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. ढाबा स्टाईल, हॉटेल स्टाईल मटार मसाला तुमचा तयार झालेला आहे. हवी असेल तर भाजी अशीच खाल्ली तरी सुद्धा चालू शकेल. आपण मटार मेथी मलाई बनवतो आणि या मसाल्यांमध्ये मेथी सुद्धा आपण एक दोन मिनटं परतून घेणार आहोत. याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. रंग बघू शकता मस्त कलरफुल आलेला आहे, बघायलाच अगदी छान वाटतं.
थोडं घट्ट वाटतंय म्हणून अर्धा कप पुन्हा आपण यामध्ये साधं पाणी घातलंय. आता हलकीशी उकळी आली की पुन्हा आपण याला झाकण लावणार आहोत आणि एक दोन ते तीन मिनटं आपण याला शिजू देणार आहोत. म्हणजे सुरुवातीला मटार जरी तुम्ही ऐंशी टक्के शिजवला तरी मेथी घातल्यानंतर एक वीस टक्के आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक दोन अडीच मिनिटानंतर बघू शकता मस्त तुमची ही ढाबा स्टाईल मलाई मेथी मटार तयार झालेला आहे. तर हॉटेलमध्ये खूप जास्त महाग मिळणारी ही डिश अजिबात मलाई न वापरता अगदी घरच्या घरी तुम्ही तयार करू शकता. मस्त गरमागरम फुलके, चपाती, भाकरी, भाताबरोबर तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. अजिबात मेथी तुम्हाला यामध्ये कडू लागणार नाही, हलकी हलकी मस्त यामध्ये चव येईल. तर एकदा नक्की करून बघा आणि कसं झालं कमेंट करून नक्की सांगा. आपण घेतलेल्या जिन्नसात एक चार ते पाच जणांना अगदी व्यवस्थित ही भाजी पुरू शकते. जर सेम भाजी तुम्हाला डब्याला करायची असेल तर कमीत कमी पाणी घालून थोडीशी सुकी भाजी तुम्हाला करता येईल. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या Cooking ticket marathi organic शंभर टक्के शुद्ध मसाले जर तुम्हाला घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर आणि लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.